माझे नाव अनिकेत हणमंत तांदळे. मी तुरची गावचा रहिवासी आहे, अं, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. हे आपण बघत आहे ही सुपर सोनाका माणिक चमनचं दोन प्लॉट आहेत. हे अठरा सप्टेंबरचं कटिंग आहे, अठरा नऊ दोन हजार चोवीसचं. आणि कटिंग घेतल्यापासून एक महिना बरोबर पाऊसच चालू होता. सगळा पाऊस म्हणजे इथपर्यंत असं पाणी आलतं, बागेत सगळं साठलेलं. आणि त्यातनं म्हणजे कुंभार साहेबांनी मार्गदर्शन के- केल्यामुळे ह्यो प्लॉट वाचलेला आहे. आणि पावसात दोन तीन टाइम औषध मारत होतो. पाऊस पडला की ट्रायको सुडो प्रोटोसान, प्रोटोसान म्हणजे आयडियल कंपनीचंच प्रोटोसान आहे, ती तेलकट असल्यामुळे अं, घडात पाणीच राहत नव्हतं, त्यामुळं ह्यो प्लॉट वाचलेला आहे. आयरेसमुळं घडाची साईज आणि शेंडा हा अतिशय उत्कृष्ट चालला. फ्लावरिंगमध्ये प्रोटोसानचा, इडोफाईटचा आम्ही वापर केला, त्यामुळे गळकूज ही अ, अति अति मोठ्या प्रमाणात झाली नाही, त्यामुळे प्लॉट व्यवस्थित आहे. पॉईंटसाठी आयरेस, रिव्ह्यू आणि ऑक्सिग्रीनचा आम्ही वापर केला, त्यामुळे पॉईंट बिंट व्यवस्थित आलेला आहे. साईजसाठी आम्ही बेरी सायझरचा वापर केला, त्यामुळे साईज आमची सतरा प्लस साईज झालेली आहे. आणि शुगरसाठी आम्ही स्वीट बेरीचा वापर केला, त्यामुळे शुगर ही घडा मण्यामध्ये चांगली अठरा प्लसच्या आत्ता आसपास आहे. Ideal Foundation चे कुंभार साहेब आम्हाला आठवड्यातून एकदा येऊन व्हिजिट देऊन जातात, काय कमी जास्त सगळं व्यवस्थित सांगतात. त्यामुळे आमचा ह्यो प्लॉट अतिशय पावसाच्या ह्याच्यातून सुद्धा वाचला. आज जे बरोबर आमच्या अठरा सप्टेंबरचं कटिंग होतं, बरोबर आमच्या ज्या बरोबर आमच्या बरोबर बागा ज्या छाटल्या होत्या त्यांची अवस्था घड सुद्धा राहिलेला नाही. तिने आता कारलाई बिरले इथं मध्ये आधी लावलेले आहेत. अं, कुंभार साहेबामुळं हा प्लॉट वाचला. तिने फ्लॉवरिंग मध्ये ही आम्हाला सगळे व्यवस्थित औषध सांगितली. परत घडाची साईज वाढण्यासाठी, शुगर भरण्यासाठी ही त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं. अडचण असली तरी ती आठवड्यातून एकदा दोनदा तरी येऊन भेट देऊन जातातच. आणि साधारण आता बघायला गेलं तर आमचा ह्यो सात साडेसात हजार पेटी माल निघल. आणि जरी आता दर चालू आहे तीनशे अडीचशे ते तीनशे दर चालू आहे, त्या दरान जर बघायला गेलं तर सात साडेसात हजार पेटी माल निघाल आणि चौदा पंधरा लाख रुपये तर सहज होत्याल. कुंभार साहेबांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल कुंभार साहेबांचं, संकपाळ साहेबांचं आम्ही मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढेही आम्हाला त्यांनी अशीच साथ द्यावी ही आमची मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.